अंबड लिंक रोड मागील काही वर्षात जणू काही अवैध धंद्यांचं आगार झालं आहे की काय, अशी अतिशय विदारक स्थिती निर्माण झाली. सातत्यानं व्यावसायिक, स्थानिक नागरिक याबाबत ओरड करत असतात, मात्र तरी पोलीस आणि प्रशासन याबाबत सरळ सरळ डोळेझाक करत असल्याची स्थिती आहे. यामुळेच परिसरात अवैध धंदे करणाऱ्यांचे अधिक फावत चाललंय. आता तरी या अवैध धंदा करणाऱ्यांची हिंमत इतकी वाढली आहे की त्यांनी उघड उघड आपले काळे धंदे मांडले असल्याचं बघायला मिळतंय. अंबड लिंक रोड परिसरातील भोर टाउनशिपकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला भर चौकात खुलेआम हॉटेल, टपरी, पान स्टॉल या ठिकाणी गांजा, गावठी दारू आदी अंमली पदार्थांची विक्री आणि सेवन सुरू असल्याचं उघड झालंय. या सगळ्या प्रकारामुळे स्थानिक नागरिक, महिला यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. याबाबत नागरिकांनी, महिलांनी माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्याकडे आपली कैफियत मांडल्यानंतर आरोटे यांनी तत्काळ दखल घेत आक्रमक पवित्रा घेतला. अंबड पोलीस ठाणे गाठत त्यांनी तत्काळ हे अवैध धंदे आणि अतिक्रमण हटवावं, अन्यथा शिवसेना स्टाईल तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला.
मी असेल, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असेल, आम्ही सर्वांनी PI Karande साहेब, मनोहर करंडे साहेब, अंबड पोलीस चौकी यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यांना वेळोवेळी मी मागेही फोन करून सांगितलेलं होतं की जी दारू अड्डे रोडवर आहे, उदाहरणार्थ इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळील ज्या टपऱ्या आहे, पत्र्याचा सेड मारलेला आहे, तिथे सर्रास दारू विक्री होते, गावठी दारू विक्री होते आणि त्या दारू विक्रीमुळे तिथे येणारा जो नागरिक आहे तो नशाधुंद होतो. लेडीज जाय करीत असता शेजारी क्रीडांगण आहे, त्यामुळे त्या महिलांना, येणाऱ्या पुरुषांना खूप असा त्रास होत आहे आणि लज्जास्पद त्यांचं वागणूक असते. जेव्हा ते पितात, नशा करतात, तेव्हा तिथे येणाऱ्या जाणाऱ्यांना मुश्किल होतं आणि याच्यामुळे कितीतरी कुटुंब या दोन नंबरचे जे धंदे चालतात, गांजा विक्री असेल, दारू विक्री असेल, यापासून जे कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. म्हणून आम्ही PI Karande साहेबांना विनंती केलेली आहे की सदर धंदे ताबडतोब बंद करावे आणि कुठलाही दारू विक्रीचा धंदा जो लिगली नाही आहे असा कोणताही धंदा या प्रभागात जी चालू आहे ती बंद करावी असं आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही जाऊन त्यांना विनंती केलेली आहे. त्यांना आम्हाला शब्द दिलेला आहे की ते दारू अड्डे आम्ही ताबडतोब बंद करणार आहोत.
ते त्याला काही परवाना वगैरे आहे का? कसा बिना परवाना?
नाही, परवाना कसला आला? जी गावठी दारू आहे, देशी दारू आहे, तिला परवाना वगैरे काहीही नाही आहे. सर्रास तिची डबल पैसे घेऊन विक्री चालू असते. एका चहाच्या टपरीवर, पानटपरीवर, तिथे जे पाववड्याचं दुकान आहे त्याच्यावर ती विक्री होत असते आणि त्याचा सर्रास विक्री करून लोकांना लुटण्याचं काम चालू आहे, गरीब लोकांना.
वरद असतं परत वाटतं आपल्या राजकीय काही बरोबर.
100% वरद असल्याशिवाय चालू शकत नाही. आम्हाला आपण बघितलं असेल, तो धंदा आजपासून नाही आहे, बऱ्याच दिवसापासून आहे आणि मेन रोडला आहे, अंबड लिंक रोड आणि मध्ये जाणारा जो म्हाडा जाधव संकुल भोर टाउनशिपवर रस्ता जातो त्या कॉर्नरला हा धंदा सर्रास होतोय, म्हणजेच कोणाच्या तरी वर्धा असताना हा धंदा चालू आहे.
या अगोदर त्या धंद्यावर काही कारवाई केली का?
मी भरपूर वेळेस सांगितलं, परंतु मला तर कुठेही कारवाई झालेली दिसलेली नाहीये. त्यांचं म्हणणं होतं अतिक्रमण काढल्या गेलं पाहिजे, परंतु माझं म्हणणं हे आहे की आम्ही जे सांगतो ते करा, बाकीकडे कुठे लक्ष देण्यापेक्षा आम्ही ज्या विषयी तक्रार केली आहे तो विषय पहिला मार्गी लावला पाहिजे. आम्ही आयुक्तांना, महानगरपालिकेच्या आयुक्तांना पण सोमवारी परत एकदा त्यांना पण हे अतिक्रमण काढावं याचं पण निवेदन देणार आहोत. आणि जी उघड्यावर आपण बघत असाल सर्रास मांस विक्री उघड्यावर होत आहे, ती उघड्यावरील मांस विक्री पण बंद केली पाहिजे. कायद्याने तशी कुठलीही आपण उघड्यावर मांस विक्री करू शकत नाही, पण तीही सर्रासपणे चालू आहे.
नेमकं आता काय अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं, काय आश्वासन दिले?
आम्हाला अधिकाऱ्यांनी ती दारू अड्डे त्वरित बंद होणार करतो असं सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे जर दारू अड्डे बंद झाले नाही, आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि त्याला होणाऱ्या परिणामाला तुम्ही जबाबदार राहाल.
या अतिक्रमित जागेत असलेल्या अवैध धंद्यांमुळे आणि तिथे व्यसन करून धिंगाणा घालणाऱ्या मद्यपी व गांजेडी लोकांमुळे स्थानिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. महिलांना तर अक्षरशः घरातून बाहेर निघणं देखील अवघड झालंय.
आता चुंचाळे परिसरातील, जाधव संकुल परिसरातील, भोर टाउनशिप परिसरातील आम्ही सर्व नागरिकांनी पोलीस स्टेशनला या संदर्भात निवेदन दिलेलं आहे की जो भोर टाउनशिपकडे जाणारा एक रस्ता आहे, इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी, त्याच्या कोपऱ्यावर एक अतिक्रमित अशी एक व्यवसाय चालतो तिथे आणि त्या हॉटेलमधनं अनेक अंमली पदार्थ त्या ठिकाणून नागरिकांना म्हणा किंवा अशा इतर लोकांना तिथून विक्री केली जाते. आणि त्याचा परिणाम म्हणून काय होतो तर तिथून जाणाऱ्या येणाऱ्या जे काही विद्यार्थी असतील किंवा महिला वर्ग असतील किंवा शेजारीच कामगार वस्ती आणि कामगार एरिया असल्यामुळे, MIDC असल्यामुळे तिथून जाणाऱ्या ज्या महिला कामगार असतील, या सर्वांना त्या सर्व अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या लोकांचा फार त्रास होतो. शिवाय त्याच हॉटेलच्या पाठीमागे, त्या अतिक्रमणाच्या पाठीमागे एक मोठं क्रीडांगण आहे की जिथे अनेक परिसरातील नागरिक, महिला, वृद्ध, ज्येष्ठ सर्व त्या ठिकाणी व्यायाम करायला येतात आणि त्या ठिकाणी येत असताना हे जे अंमली पदार्थ सेवन करून त्या ठिकाणी तरुण येतात त्यांच्यामुळे त्या परिसरातील सर्व महिलांना आणि या सर्व नागरिकांना खूप त्रास होतो. आणि या सर्व गोष्टींची दखल आम्ही सर्वांनी घेतली आणि त्या संदर्भातलंच निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
अंबड पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण फक्त एवढंच आहे की जे अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात जे विकले जात आहे आता प्रभाग क्रमांक 26 मध्ये जाधव संकुल झालं, अंबड झालं, त्याच्यानंतर माड झालं, त्याच्यानंतर भोटांशिप वगैरे झालं. खूप असं कमी वयातले मुलं खूप प्रकारे गांजा पित आहे.
दारूचं व्यसन करताय, ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही भागवत भाऊ आरोटे यांच्या माध्यमातून आम्ही अंबड पोलीस स्टेशनला आम्ही एक अर्ज दिलेला आहे आणि त्याचा पाठपुरावठा अंबड पोलीस स्टेशननी केला पाहिजे ही आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा केलेली आहे. जर त्या गोष्टी जर नाही झाल्या तर भागवत भाऊ आम्ही सर्व पदाधिकारी व महिला वर्ग मिळून आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. एवढं आम्ही.
नेमक्या या इतक्या खुलेआम चालणाऱ्या अवैध धंद्यांना नेमका वरदहस्त कोणाचा आणि शहरातील महत्त्वाच्या रस्त्यावर उघड सुरू असलेल्या या काळ्या धंद्यांकडे आजवर पोलिसांचं लक्ष गेलं नाही का, की लक्ष जाऊन पण त्यांच्याकडून दुर्लक्ष केलं गेलंय का, असे अनेक प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत. यामागे नेमका काय अर्थ दडलाय याची दखल पोलीस आयुक्तांनी घ्यावी अशी देखील मागणी होत आहे. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.